Republican Party of India Athawale गट कल्याण उपजिल्हा अध्यक्ष सुनील मनोहर यांनी आपला वाढदिवस कल्याण पूर्व हाजी मलंग रोड डॉर्ले गावातील आई वृद्ध आश्रम या आश्रममधील आजी आजोबा ताई दादा यांच्याबरोबर केक कापून मोठ्या आनंद आणि उत्साहात आपला वाढदिवस साजरा केला. केक कापल्यानंतर या आश्रममधून सर्वांबरोबर भोजनदान देखील केले. आज हिंदू धर्माचा मोठा सण होळी आणि वाढदिवस म्हणजेच शर्करा योग. यावेळेस सुनील मनोहर यांनी आश्रममधील सर्वांचे विचारपूस करीत होळीच्या व धुळीवंदनाचा शुभेच्छा देखील दिल्या आणि म्हणाले, आजच्या युगात सर्वजण आपल्या वाढदिवस मोठमोठ्या हॉटेलमध्ये, लॉन्जमध्ये, डॉल्बीच्या तालावर आणि पार्टीमध्ये धुंद होऊन वाढदिवस साजरा करतात, परंतु माझी सर्वांना विनंती आहे, त्यांनी आपला वाढदिवस कुठल्याही अनाथ आश्रममध्ये जाऊन तेथील आजी आजोबा ताई दादा त्यांच्याबरोबर साजरा करावा. या वाढदिवसाच्या प्रसंगी समाजसेवक विश्वासराव जाधव, तानाजी लोंढे, प्रकाश इंगळे, प्रमोद उपाध्याय, साक्षी मनोहर, समृद्धी मनोहर, पूजा सकपाळ, धर्माजी कांबळे, रत्ना कांबळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
गाए, बार बार दिन ये आए, बार बार हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you. बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, क्या मिसाल दो मैं तेरी, नाम लूं मैं किसका। नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं है, ये नजर उठ जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you.
हां.
ये तो अशी आहे.
मनोहर भाऊ.
हा, आलो आलो आलो.
बर्थडे नंतर रविवारी.
अजून कोण राहिले का?
तुम्ही खाली द्या सर, तुम्ही खाली. Sushil Manohar, Republican Party of India Kalyan Dombivli जिल्हा उपाध्यक्ष. आज मी आई आई वृद्धाश्रम इथे माझ्या वाढदिवसानिमित्त आलो. आज आपण बघतो आहोत स- सगळीकडे लोक आपापले वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. ते डी जे लावतात, पार्ट्या करतात, दारूच्या पार्ट्या करतात, बिर्याणी ह्याच्या मोठमोठ्या पार्ट्या करतात. पण मी आज इथे या वृद्धाश्रमला आलो आणि इथे सर्व जे वृद्ध लोक आहेत त्यांना मी एक असा संकल्प केला की त्यांना आपण आज होळीच्या निमित्ताने पुरणपोळीचं गोड जेवण देऊया. आणि इकडं इथं इथं तिकडे तिकडे जे पैसे असे वाढवणं घालण्यापेक्षा या ज्या वृद्धांच्या चेहऱ्यावरचं जे हसू ते बघितलं आणि तो ते एक दिवसाचा आज ते माझ्यासोबत नाचले सुद्धा, त्यांचा जो आनंद आहे तो एकदम विस्मरणीय आनंद आहे. तरी मी आपल्या सर्वांना असं आवाहन करतो का ज्या ज्या तुम्ही वाढदिवस साजरे करता मोठ्या प्रमाणामध्ये डी जे वगैरे लावून पार्ट्या करता, तर एखाद दिवस एखाद्या वेळेस तुम्ही इथे येऊन यांचा आनंद बघा, यांच्या चेहऱ्यावरचा हसू बघा. तुम्हाला सगळ्यात जास्त जो आशीर्वाद मिळेल तो याच्यातून मिळेल, बाकीच्यांना मिळणार नाही. एवढंच मी बोलतो आणि इथे थांबतो. आणि या सर्वांना आज होळीच्या मी शुभेच्छा देतो सर्व वृद्धांना, आणि मी सर्वांचा आशीर्वाद घेतला, मी खूप खूप धन्य झालो असं मी समजतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
ही तर आपला महाराष्ट्रीयन सण आहेच आहे आणि आई वृद्धाश्रम मी नऊ वर्षापासून चालवत आहे आणि होळी आणि सुशील मनोहर साहेबांनी आज होळीनिमित्त येऊन आजीबाबांसोबत केक कट केला, पुरणपोळीचं जेवण वाटप केलं, आजीबाबांचे आशीर्वाद के घेतले, आजीबाबांचे विचारपूस केली, त्याच्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार आणि असेच त्यांच्या पुढच्या कार्यात यश मिळत राहो ही सदिच्छा आमच्या सर्वांकडून.
पुरणपोळी.